नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या अभिनेत्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण तिच्या काकांची ब्रेन हॅमरेजमुळे सर्जरी करण्यात आली आहे, परंतु ते अजून बेशुद्धच आहेत. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. जुई गडकरी ही आघाडीची मराठी अभिनेत्री असून सध्या ती ठरलं तर मग या मालिकेमुळे चर्चेत आली आहे. जुईच्या ठरलं तर मग या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. दोन वर्षापासून ही मालिका टी आर पी यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. जुई गडकरी सोशल मीडियावर कायमच सक्रिय असते आणि तिच्याविषयीचे अपडेट्स चाहत्यांना देत असते. जुई चाहत्यासोबत संवाद साधते. अशातच आता जुईने सोशल मीडियावर एक बातमी शेअर केली आहे. अभिनेत्रीच्या काकांची ब्रेन हॅमरेजमुळे सर्जरी झाली आहे, त्यामुळे त्यांच्या मेडिकल बिलासाठी जुईने चाहत्याकडे मागणी केली आहे. जुई गडकरीने इंस्टाग्राम स्टोरीवर पोस्ट करत लिहिले आहे की, नमस्कार, माझ्या काकासाठी फंड रेंजर सुरू केलाय. ब्रेन हॅमरेजमुळे त्यांची सर्जरी झाली आहे, पण चार दिवस होऊनही तो शुद्धीवर आलेले नाहीत. त्यांच्या मेडिकल बिलाची पुढील खर्च या लिंकमध्ये मी नमूद केले आहे. कृपया जमल्यास माझ्या बहिणीला मदत करावी. माझ्याकडून मीही मदत केली आहे. खालील लिंकवर जाऊन डोनेट करू शकता, असं म्हणत जुईने आर्थिक मदत करण्याची मागणी केली आहे. जुईने शेअर केलेल्या लिंकमध्ये तिच्या काकांना मेडिकल खर्चासाठी दहा लाखांची गरज भासत आहे, तर काही चाहत्यांनी त्यांच्यासाठी मदतीचा हात पुढे केला आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी यांच्या काकांची लवकरात लवकर तब्येत बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.